नमस्कार, Asha cooking तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला घेवड्याची भाजी बनवायचं आहे, तर चला लागूया कामाला. दोन्ही बाजूनं असं मोडून घेऊन ह्याच्या शिरा काढायचा आहे आपल्याला. हातानं बारीक तुकडे करून घ्यायचा आहे. ह्याच्या खूप शिरा निघतात, सगळ्या शिरा काढायचा आहे. बारीक बारीक तुकडं करायचं आहे ह्याचे. ह्याच्यात किडे पण असू शकतं. निब्बर असलेल्या शेंगा बाजूला काढायचा आहे, कवळे असलेल्या शेंगा घ्यायचा आहे. घेवडा छान असं नीट करून घेतला आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवला आहे. यातच आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे दोन पळी. जिरे मोहरी टाकून घ्यायचं आहे. बारीक केलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण छान तळला आहे, गोल्डन कलर आला आहे लसणाला. आता यात कांदा टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण टाकून घेतला आहे. कांदा, लसूण आणि कढीपत्ता छान तळला आहे. यातच आपल्याला नीट करून घेतलेला घेवडा टाकून घ्यायचा आहे. एक पाच सहा मिनिट असं छान परतून घ्यायचं आहे घेवड्याला. छान परतून झाला आहे घेवडा. यातच आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायचं आहे. परत कांदा, लसूण मसाला घालायचा आहे. लाल तिखट अर्धा चमचा टाकायचा आहे. शेंगदाण्याचं कूट एक चमचा टाकला आहे. मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आहे.
मसाले आपले छान परतून झाले आहेत आणि आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी इथं अर्धा चमचा टाकून घेतला आहे. सर्व मिक्स करून घेतला आहे. याला एक पाच सहा मिनिट प्लेट झाकून घ्यायचं आहे. मंद आचेवर ठेवायचं आहे. घेवडा आपला छान शिजला आहे. याला आमचंच पाणी सुटते म्हणून मी पाणी घातलं नाही. तयार आहे ही भाजी. गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊन घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.